सर्वप्रथम तर आपण कोल्हापूर महानगरपालिका, इचलकरंजी महानगरपालिका आणि सगळ्या नगरपालिका या संबंधीचा आढावा इथे घेतलेला आहे. राज्य शासनाने आता आपल्या अंबाबाईचा आराखडा मंजूर केला, ज्योतिबाचा आराखडा मंजूर केला, त्यासंबंधीची पण ज्योतिबाचा GR पण आलेला आहे. कलेक्टर साहेबां त्याच्याविषयी जास्त माहिती सांगतील. कलेक्टर साहेबांच्या अखत्यारीमध्ये आत्ता तरी मला जो आढावा झाला तर मला असं निदर्शनास आलं तर खूप चांगलं काम चाललेलं आहे. रस्त्यासंबंधी जे कोल्हापूरचं मेन जे आहे की रस्त्यासंबंधी ची बऱ्याचशा तक्रारी असतात, रस्त्याचे पण आता कामाच्या त्यांनी हे दिलेले आहेत. शासन त्यांना रस्त्याच्या ह्याची पण आता DPDCमध्ये पण तरतूद करून देईल. आज कोल्हापूर येथे कलेक्टर साहेब, आमचे जिल्हा परिषदचे CO, महानगरपालिकाचे कमिशनर, सर्व अधिकारी, सर्वप्रथम तर आपण कोल्हापूर महानगरपालिका, इचलकरंजी महानगरपालिका आणि सगळ्या नगरपालिका या संबंधीचा आढावा इथे घेतलेला आहे. त्याचबरोबरीने परिवहनचा, MSRTCचा, समाजकल्याणचा, जे खाती माझ्याकडे आहेत त्या मेडिकल एज्युकेशनचा, इथलं जे नवीन हॉस्पिटल बनतं आहे त्यासंबंधीचा हा सगळा आढावा आज इथे महानगरपालिकेचा संदर्भातलं जी कामं आज त्यांनी प्रस्ताव दिलेले आहेत राज्य शासनाला, जी कामं रखडलेली आहेत, निधीची कुठे कुठे आवश्यकता आहे, त्याचप्रमाणे नवीन प्रकल्प जे प्रस्तावित केलेले आहेत त्यासंबंधीची चर्चा आज इथे झाली. त्याचबरोबर जो राज्य शासनाने आता आपल्या अंबाबाईचा आराखडा मंजूर केला, ज्योतिबाचा आराखडा मंजूर केला, त्यासंबंधीची पण ज्योतिबाचा GR पण आलेला आहे. कलेक्टर साहेबां त्याच्याविषयी जास्त माहिती सांगतील दोन्ही देवस्थानांविषयी, पण त्यासंबंधीची पण चर्चा आज इथे झाली. नवीन पाणीपुरवठ्याच्या योजना असतील आणि आता ह्या पावसाळ्यामध्ये मोस्टली जो डिझास्टर मॅनेजमेंटचा जो विषय होता तो आत्ता प्रामुख्याने घेतला गेलेला आहे की पूरस्थितीच्या ह्याच्यामध्ये काय काय उपाययोजना करायच्या. मित्रातर्फे पण आपल्याकडे जवळजवळ 2000 कोटीचा फंड याच्यासाठी आत्ता मंजूर पण झालेला आहे आणि मित्रामध्ये पण काय काय कामं घेतली त्यांनी डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये त्याचा पण आढावा आपण इथे घेतलेला आहे. आमदार साहेब पण उपस्थित होते, आवाडे साहेब, खासदार साहेब होते, क्षीरसागर साहेब, त्यांनी पण त्यांच्या भागामधल्या काही अडचणी होत्या त्या इथे नमूद केलेल्या आहेत. त्या दृष्टीने पण आपण पुढच्या त्यांच्या गोष्टी मार्गी लावण्यासाठी चर्चा झालेल्या आहेत. ह्या सर्व खात्याचा संबंधी म्हणजे महानगरपालिकेमध्ये सगळं येतं. कलेक्टर साहेबांच्या अखत्यारीमध्ये आत्ता तरी जो आढावा झाला तर मला असं निदर्शनास आलं तर खूप चांगलं काम चाललेलं आहे. जसं आत्ता जिल्हा परिषदचे CO आहेत आणि जिल्हा परिषदच्या शाळा संदर्भातले त्यांनी जे आत्ता निर्णय घेतलेले आहेत की मॉडेल स्कूल जे सगळे जिल्हा परिषदचे बनवायचे, त्यांनी पण आत्ता 400 शाळा या घेतलेल्या आहेत. त्याच्यासाठीचा निधी पण त्यांना उपलब्ध झालेला आहे. तो DPDCमधनं असेल, आमदार निधीमधनं असेल, या सगळ्याची रचना करून 400 शाळा चांगल्या पद्धतीने जिल्हा परिषदेने आत्ता तयार करण्याचं जे मॉडेल तयार केलेलं आहे, मला असं वाटतं की महाराष्ट्रभर ते याची रिप्लिका राबवली जाईल, इतकं चांगलं मॉडेल त्यांच्या ह्यांनी आत्ता तयार झालेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा ही आढावा बैठक झाली. मला असं वाटतं की सगळ्या ह्याची कामं खूप चांगल्या पद्धतीने चालू आहेत. असं काही नाही की खूप अडचणीच्या गोष्टी आहेत. रस्त्यासंबंधी जे कोल्हापूरचं मेन जे आहे की रस्त्यासंबंधी ची बऱ्याचशा तक्रारी असतात, रस्त्याचे पण आता कामाच्या त्यांनी हे दिलेले आहेत. शासन त्यांना रस्त्याच्या ह्याची पण आता DPDCमध्ये पण तरतूद करून देईल. नगरविकासमधनं पण आपण बऱ्याचशा तरतुदी त्यांना करू देऊ. नगरोत्थानचे पण पैसे येत आहेत, अमृतचे पण बऱ्याच ठिकाणी आत्ता योजना चालू आहे. तर त्यामुळे कोल्हापूर शहराला आणि कोल्हापूर इतर नगरपालिकांना नगरपालिकेचा आवाडा पूर्ण आढावा कलेक्टर साहेबांनी पण दिलेला आहे. तर जे पण मदत लागेल ते पूर्ण शासनाकडनं केली जाईल, एवढं या निमित्ताने मी आज सांगते.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.